Kolhapur Lok Sabha मतदारसंघातील निवडणुकीचा प्रचाराने अंतिम टप्प्यामध्ये जोर धरला आहे. आम्ही बीपीएन न्यूजच्या माध्यमातून राधानगरी तालुक्यातील काही महिलांशी बातचीत केली असता या महिलांनी काँग्रेसचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयी सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या. राधानगरी तालुक्यात एकूणच छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचाराचा जोर दिसून येत आहे.
जे सरकारनं आत्ताच्या जे गद्दारकी करून किंवा महागाई वाढवून जे गोरगरिबांना, शेतकऱ्यांना, महिलांना फसवणूक केलेली आहे, त्यांचं आम्हाला योग्य वाटत नाही. म्हणून आमचं मत शाहू महाराज.
शाहू महाराज छत्रपती यांच्या राधानगरीमध्ये त्यांनी धरण बांधले. त्यांना आम्ही सहकुटुंब सहपरिवार म्हणून मतदान करणार सात मेला.
आमच्या गावात गोरगरिबांना राहण्यास जागा नव्हती, म्हणून त्यांनी आपल्या राहत्या जमीन आम्हाला त्यांनी घर बांधण्याकरता दिलेले आहे. म्हणून आम्ही त्यांना त्यांना निवडून देणार. पाणी जर नसतं तर आम्ही सगळे गावभर वणवण करून फिरलो असतो, नाहीतर जंगलातून लाकडं आणून विकायची आम्हाला वेळ आली असती. तर त्यांचे हे उपकार आम्ही फेडण्याकरता त्यांना आम्ही ह्या मत मतदारातून निवडून देणार आहे.
राधानगरी तालुक्यात एक धरण बांधून एक गावाला एक आमच्या सुख शांती दिले, <clears throat> जे पाणी दिले त्या पाण्यामुळे एक आपले जीवन चांगलं सुखी आहे. म्हणून आम्हाला हे राज्यांचं एक हे ठेवायचं आहे, कुठेतरी त्यांचं आपल्याला पाठबळ ठेवायचं आहे. म्हणून त्यांना एक आम्हाला हे मतदान करून त्यांना आमचा आशीर्वाद आहे. त्यांच्या पाठीशी आम्ही ठाम उभं राहून त्यांना निवडून देऊन दिल्लीला पाठवायचं आहे.
संधी आज आम्हाला मिळाली आहे. त्या संधीचं सोनं क करण्यासाठी आज आम्ही सर्व महिला त्यांच्या पाठीशी उभा राहून त्यांना निवडून देऊन दिल्लीपर्यंत पोहोचवणार आहोत. आमचा शंभर टक्के त्यांना पाठिंबा आहे.
बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.